हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? आज मी लॉंग व्हिडिओ दुपारी शूट करायला घेतला आहे, का तर सकाळी मी आता नवरात्र सिरीजचं मी रेसिपी शूट करते, जे उपवासाचे पदार्थ आहेत आणि ते शॉर्टमध्ये अपलोड करायला चालू केले आहेत. तुम्ही आणखी बघितलं नसेल तर नक्की बघा आणि त्या रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी हेल्दी आहेत, काही तळलेलं वगैरे अशा रेसिपी नाही आहेत. सो तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला त्या रेसिपी कशा वाटल्या. तर त्या रेसिपीचं शूट असता नंतर रेसिपी झाल्यानंतर त्यांची त्या रेसिपीचे जे पसारा पडलेला असतो सगळं आवरण्यात वेळ जातो, त्यानंतर इतरही बाकीची कामं असतात. सो त्याच्यामुळं मला सकाळी नाही शूट करणं होत, तर मी आता दुपारी लाँग व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. त्याचबरोबर आता या आजच्या या आपण व्लॉगमध्ये hemoglobin ची कमतरता याच्यावरती आपण कसा डाएट घेतला पाहिजे पाहिजे आपण आहारात काय काय समावेश केलं पाहिजे हेही आपण डिस्कस करणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
तर दुपारी असं आमच्या इकडं पावसाचं वातावरण झालं आहे. सकाळी थोडासा पाऊस पडला होता, पण आणखी मोठा तरी आमच्या इकडे एकही पाऊस झालेला नाही. असं आभाळ फक्त येतं दररोज, पण पाऊस काही मोठा येत नाही.
हाय हाय कर.
तर आता उपवास सुरू आहेत. माझ्या घरी माझ्या सासूबाईंचा उपवास असतो. तर ही राजगिऱ्याची भाजी काल आणली होती आणि छान स्वच्छ करून ठेवली. नंतर रताळे पण मिळाले होते मार्केटमध्ये. हे डिंक लाडू मी बनवलेत आणि हे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवले आहेत. ह्यातले ऋग्वेद दोन्हीही लाडू खातो, त्याला खूप आवडतात आणि प्रत्येक लाडूला तो पेढा पेढा म्हणत खातो.
टॉपिक आहे आपली hemoglobin ची कमतरता आणि ती कमतरता भरून काढण्यासाठी आपण आहारामध्ये आपल्या डाएटमध्ये काय बदल करू शकतो, काय कोणत्या कोणत्या गोष्टीचा समावेश करायचा आहे हे आपण बघणार आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया की hemoglobin ची कमतरता झाल्यानंतर आपल्याला काय काय सिम्पटम्स दिसायला लागतात. तर सर्वात अगोदर आपल्याला डोकं दुखायला लागतं, त्यानंतर आपल्याला झोप सारखी येते, सारखं असं अंथरुणावरती लोळावंसं वाटतं, थोडंसं चालल्यानंतर आपल्याला अशक्तपणा येतो आणि पटकन कुठेतरी बसावंसं वाटतं. त्याच्यानंतर आपल्याला असं लक्ष कशात लागत नाही, त्यानंतर केस आपले गळायला लागतात, त्वचा आपली शरीराची पिवळसर पांढरी पडलेली असतात किंवा नख वगैरे पांढरी पडलेली असतात. त्यानंतर आपलं अशक्तपणा आलेला असतो, हातपाय सारखे दुखत असतात. तर ही आहेत आपल्या hemoglobin च्या कमतरता झाल्यानंतर जी लक्षणं दिसतात तर ही लक्षणं आहेत. तर भारतीय महिलांमध्ये आजही पन्नास ते साठ टक्के महिलांमध्ये आजही ॲनिमिया म्हणजे hemoglobin ची कमतरता आढळून येते. तर अगदी प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा hemoglobin ची कमतरता खूप महिलांना येते. त्याच्यामुळे डिलिव्हरीमध्ये वगैरे एक्स्ट्राच आपल्याला जे रक्त आहे ते भरण्याची सुद्धा आपल्यावरती वेळ येते. तर ही कमतरता आपल्यामध्ये जा येऊ नये किंवा रेग्युलर आयुष्यामध्ये आपल्याला hemoglobin ची कमतरता येऊ नये याच्यासाठी आपण काय काय आहारामध्ये बदल केले पाहिजेत हे आपण आता डिस्कस करणार आहे.
आता लक्षणं तर आपण बघितली, तर आता आहारामध्ये आपण हिरव्या पालेभाज्यांचा समावेश जास्तीत जास्त केला पाहिजे. आता ही हिरव्या पालेभाज्या कुठल्या खाल्ल्या पाहिजेत, तर सर्वात अगोदर आपण पालक खाल्ला पाहिजे. पालकमध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं आणि आठवड्यातून चार ते पाच वेळा तुम्ही पालक हा खाल्लाच पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही इतरही हिरव्या पालेभाज्या सुद्धा खाऊ शकता आणि खाल्ल्याच पाहिजेत. त्याच्यानंतर आपण आपल्या जेवणामध्ये रोज अर्ध्या लिंबाचा समावेश हा केलाच पाहिजे. लिंबामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळं जे आपल्या जे आपण आयर्न जे खाणार आहे ते रक्तामध्ये शोषण्यासाठी व्हिटॅमिन सी मदत करतं. त्याशिवाय रक्तामध्ये आयर्न ही शोषले जात नाही. तर रोजच्या आहारामध्ये तुम्ही लिंबाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी युक्त फळं खायचे आहेत. व्हिटॅमिन सी युक्त फळांमध्ये काय येतं, लिंबू तर येतच, त्याचबरोबर तुम्ही मोसंबी, संत्री खाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही आणखी काही आंबट, जेवढे जेवढे आंबट जी फळं आहेत ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामुळं काय होईल तर व्हिटॅमिन सी आपल्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणात मिळेल. त्याचबरोबर तुम्ही आणखी काय खाऊ शकता, तुम्ही गुळ शेंगदाण्याचे लाडू हे बनवून ठेवायचे आहेत आणि रोज एक तरी लाडू आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. याच्यामुळे काय होईल तर जी आपल्याला आयर्नची जी कमतरता आहे ती आपल्याला भासणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला जे फुटाणे असतात, फुटाणे आणि गूळ हा एक एक मूठ भरून रोज फुटाणे आणि थोडासा गुळाचा खडा आपण जर खाल्ला तर आपल्याला आयर्नची कमतरता भासणार नाही, हिमोग्लोबिन एकदम मेंटेनमध्ये राहायला मदत होते. त्याचबरोबर आपल्याला आणखी काय खायचं आहे तर बीट बीट आणि टोमॅटोचं सॅलड तुम्ही खाऊ शकता. आता बऱ्याच जणांना बीट आवडत आवडत नाही तर तुम्ही बीटाचा ज्यूस पिऊ शकता किंवा बीट तुम्ही शिजवून त्याची त्या फोडींवरती थोडंसं मीठ टाकून लिंबू टाकून खाऊ शकता किंवा तुम्ही बीटाची भाजी सुद्धा करू शकता. बीटाची भाजी सुद्धा अगदी टेस्टी लागते. तर हे तुम्ही बीटा बीट कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला गाजर वगैरे मिळालं तर तुम्ही गाजर सुद्धा खाऊ शकता. गाजरच्या सीझनमध्ये तुम्ही गाजर भरपूर प्रमाणात खाल्ले पाहिजे. याच्यामध्ये ना व्हिटॅमिन एचं प्रमाण भरपूर असतं आणि हे सुद्धा आपल्या शरीरात आयर्न शोषण्यासाठी मदत होतं. त्याचबरोबर तुम्ही रोजच्या रोज एक सफरचंद खाल्लं पाहिजे किंवा आठवड्यातून तीन ते चार वेळा सफरचंदाचा हा समावेश केलाच पाहिजे. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं आणि मी आता सांगितलं त्याप्रमाणे जे आयर्न रक्तामध्ये शोषण्यासाठी व्हिटॅमिन ए ची सुद्धा आपल्याला गरज असते, त्याच्यामुळे तुम्ही ॲपल हे खाल्लंच पाहिजे. त्याच्यानंतर आणखी काय तुम्ही खाऊ शकता तर जे नॉन व्हेजिटेरियन लोक लोक आहेत ते तर नॉनव्हेज तर खाऊ शकत नाही, तर अशा लोकांसाठी थोडंसं म्हणजे आयर्नची जी कमतरता असते ती जास्त प्रमाणात दिसून येते. तर अशा लोकांनी खजूर जास्त प्रमाणात खाल्लं पाहिजे. खजूर तीन ते चार तुम्ही पाण्यामध्ये भिजवून सकाळी त्याचा तुम्ही दुधामध्ये टाकायचं आणि त्याचा ज्यूस बनवून सुद्धा तुम्ही पिऊ शकता किंवा ॲज it is तुम्ही खजूर खाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्समध्ये खजूर ड्रायफ्रुट्सच्या लाडूमध्ये तुम्ही खजूरचा वापर करून ते तुम्ही लाडू रोज एक लाडू तुम्ही खाऊ शकता. अशामुळे काय होईल तर आपल्याला आय आयर्नची जी कमतरता आहे ती भासणार नाही.
त्याचप्रमाणे नॉन व्हेजिटेरियन लोकांनी जे रेड मीट असतं म्हणजे मटन वगैरे असतं त्याचं सूप वगैरे पिलं तर तुम्हाला आयर्नची जी कमतरता आहे ते मिळणार नाही किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्व ह्याच्यातून भरपूर प्रमाणात मिळतं. त्याचबरोबर त्याचबरोबर आपण जे मनुके असतात, जे काळे मनुके आहेत ते दुधात रात्रभर भिजत ठेवायचे आणि सकाळी हे मनुके एक आठ ते दहा मनुके भिजत ठेवायचे आणि सकाळी उठून भिजलेले हे मनुके चावून खायचेत आणि जे आपण भिजत घातलेलं दूध होतं ते सुद्धा आपल्याला पिऊन टाकायचं आहे. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते. तुम्ही पिवळे मनुके खाल्ले तरीही चालतील. तर त्याच्यानंतर आपल्याला जे ताक आहे, ताक दिवसातून एक ते दोन ग्लास तुम्ही घेतलंच पाहिजे. त्याच्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्व पण असतं. तर ताकामुळे सुद्धा आपल्याला hemoglobin ची जी कमतरता आहे ती भरून निघ काढण्यासाठी मदत होते. तर काही त्याचबरोबर ज्यांचं पाचच्या आतमध्ये जर hemoglobin चं प्रमाण गेलेलं असेल तर अशाने ताबडतोब आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करायचं आहे, त्यांना भेटायचं आहे आणि ते जे काही सप्लिमेंट देतात ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी जे सांगितलेला जे पदार्थ आहे ते सुद्धा खाल्लं पाहिजे, म्हणजे तुमचं हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होईल. आता त्याचबरोबर आवळा, आवळाच्या सीझनमध्ये तुम्ही आवळा भरपूर प्रमाणात खाल्ले पाहिजे. त्याच्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला hemoglobin ची कमतरता होणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला जे हळीव असतात, हळीवच्या बिया असतात ज्या की एक चमचा आपण पाण्यामध्ये भिजू घालायच्या आणि ते सब्जाचं बी कसं असतं त्याप्रमाणे ते फुगतात, म्हणजे चिया सीड प्रमाणे त्या फुगलेल्या आपल्याला बघायला मिळतात. तर ह्या काय करायच्या, याचा पण तुम्ही ज्यूस पिऊ शकता. म्हणजे ह्या हळीवच्या सीड जे भिजत घातले त्याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा रस आणि थोडासा गूळ टाकून तुम्ही हा हे चांगलं आपल्याला मिक्स करायचं आणि ते प्यायचं आहे. याच्यामध्ये पण आयर्नचं प्रमाण भरपूर असतं आणि त्याच्यामुळे तुमचं hemoglobin ची कमतरता आहे ती नाहीशी होईल. त्याचप्रमाणे तुम्ही हळीवचे लाडू सुद्धा बनवू शकता. जे आपण गुळ शेंगदाण्याचे जे लाडू बनवतो त्याच्यामध्ये थोडंसं आपण हळीव मिक्स करायचे आणि ते लाडू तुम्ही खाऊ शकता. अशामुळे काय होईल, ते hemoglobin ची कमतरता आहे ते आपल्या शरीरात भरून निघण्यासाठी मदत होईल, भरून काढण्यासाठी मदत होते. बाजरीमध्ये सुद्धा आयर्न भरपूर प्रमाणात असतं. त्याच्या त्याच्यानंतर नाचणी, नाचणीमध्ये सुद्धा आयर्नचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं. लहान मुलांना तर नाचणी ही दररोज दिली पाहिजे. अगदी कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही नाचणीची त्यांना भाकरी द्या किंवा नाचणीची तुम्ही नाचणी सत्व द्या किंवा नाचणीचं तुम्ही आणखी पदार्थ काही करून घालू शकता ते त्यांना द्या. पण रोजच्या रोज ही लहान मुलांना अगदी सहा महिने ते एक सहा वर्षापर्यंत तुम्ही मुलांनाही दररोजच्या दररोज ही नाचणीचा पदार्थ कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये दिलाच पाहिजे किंवा आपणही तो खाल्ला पाहिजे. याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण हा हे भरपूर असतं आणि जी hemoglobin ची कमतरता आहे ते आपल्याला होणार नाही. त्याचबरोबर उकडलेली अंडीसुद्धा खाल्ल्याने आपल्याला hemoglobin ची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर तुम्ही कोथिंबीर त्याचा ज्यूससुद्धा तुम्ही पिऊ शकता. पालक थोडासा घे घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर घ्यायची, थोडंसं लिंबू अद्रक टाकून ह्याचा तुम्ही छान ज्यूस बनवून पिऊ शकता. कोथिंबीरच्या बिया वगैरे आहे म्हणजे जे धने वगैरे आहेत ते थोडेसे तुम्ही चावून खाल्ले तरी सुद्धा आपल्याला hemoglobin ची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर तुम्ही आणखी काय काय खाऊ शकता तर तुम्ही जे कढीपत्त्याची पानं आहेत ती सुद्धा आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. कढीपत्त्याच्या पानांची चटणी असेल जे डाळीसोबत भाजून त्याच्यामध्ये तुम्ही कढीपत्त्याची पानं सुद्धा भाजून टाकायची आणि ती छान आपण बारीक करून त्याची पूड बनवून ठेवायची आणि आपल्या जेवणामध्ये ह्या ह्या चटणीचा वापर जर केला तरी पण आपल्याला hemoglobin ची कमतरता होणार नाहीये. तर त्याचबरोबर तुम्ही मोड आलेली कडधान्य सुद्धा खाऊ शकता. याच्यामध्ये मुख्यतः आपली मटकी, मोड आलेली मटकीमध्ये पण भरपूर प्रमाणात फोलिक ॲसिड असतं आणि त्याचबरोबर तुम्ही सोयाबीन खाऊ शकता. सोयाबीनमध्ये पण फोलिक ॲसिडचं प्रमाण भरपूर असतं. आयर्न ॲब्सॉर्प्शनसाठी सुद्धा याची मदत होते. फोलिक ॲसिड हे महत्त्वाचं असतं. तर तुम्ही सोयाबीन नंतर मोड आलेली मटकी वगैरे पण तुम्ही खाऊ शकता. जे नॉनव्हेज खातात त्यांना रोहू फिश वगैरे आहे ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. सो अशा प्रकारे तुम्ही आपले आयर्नची जी कमतरता आहे ही भरून काढण्यासाठी जे मी आता पदार्थ सांगितले हे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये तुमच्या आहारामध्ये समावेश करा आणि असं केल्यामुळे जे तुमच्या शरीरातील जे hemoglobin चं प्रमाण आहे ते कधीच कमी होणार नाही, ते मेंटेन राहण्यासाठी मदत होते.
तर वाजलेत आता सव्वा पाच. मी मा माझ्यासाठी हा आल्याचा चहा बनवला आहे, खूप आळस आला आहे त्यामुळं. त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये मी hemoglobin च्या कमतरतेवरती आपण डिस्कस केलं आहे. आहारात कुठले बदल केले पाहिजेत, काय काय घेतलं पाहिजे हेही मी तुम्हाला सांगितलं आहे. ज ज्यांना ज्यांना hemoglobin ची कमतरता आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की फायद्याचा ठरेल. त्याचप्रमाणे तुम्हाला आणखी कोणत्या विषयावरती डाएट प्लॅन हवा असेल किंवा डाएटविषयी माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे शॉर्ट व्हिडिओमधले रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हीही त्या रेसिपी ट्राय करा. त्याचप्रमाणे आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल पोहोचू द्या. त्या त्यानंतर आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबूया. बाय.